नमस्कार, मी Shubhangi, Shuba's kitchen and more या आपल्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आषाढ महिना चालू झाला आहे, चला आपण पण आषाढ तळायला घेऊया. आज मी तुम्हाला बाजरीच्या पिठाच्या गुळाच्या कापण्या करून दाखवणार आहे. बाजरीच्या पिठाच्या कापण्या पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतात. माझी आजी नेहमी वारीला जाताना अशाच बाजरीच्या कापण्या तयार करून न्यायची. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्यासाठी आपण या पातेल्यात एक कप गूळ घेतला आहे, त्यात एक कप पाणी घालूया. छान मिक्स करून गॅसवर हे पातेले ठेवूया. कापण्याचे पीठ मळण्यासाठी आपण याचे गुळवणी तयार करून घेणार आहोत. इथे बघा, आपले गुळवणी रेडी झालेले आहे. आता हे आपण पीठ ज्या ताटात मळणार आहोत त्यात ओतून घेऊया. ताटात ओतल्यामुळे गुळवणी पटकन थंड होईल. गुळवणी ओतण्यासाठी मी गाळणीचा वापर केला आहे, म्हणजे गुळात असणारा सर्व कचरा निघून जाईल. यात बघा असा कचरा निघलेला आहे. हे आपण थंड करून घेऊया. गुळवणी आपले छान थंड झालेले आहे. आता यात आपण दोन कप बाजरीचे पीठ घालूया आणि अर्धी वाटी किंवा अर्धा कप गव्हाचे पीठ घालूया. मी दोन्ही पीठ चाळून घेतलेले आहेत. गव्हाचे पीठ घातल्यामुळे बाजरीच्या कापण्या मऊ होतात. फक्त बाजरीच्या केल्यावर त्या खूपच कडक होतात. यात थोडेसे मीठ घालूया, याने टेस्ट आणखी वाढते. शेवटी यात बडीशेपची पावडर घालूया आणि पीठ छान मळून घेऊया. तुम्हाला वाटले की तुमचं पीठ खूप पातळ होत आहे तर थोडेसे बाजरीचे पीठ घालून घेऊ शकता आणि खूप घट्ट झाल्यासारखे वाटले तर तुम्ही याच्यात थोडेसे पाणी टाकून याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे, मी यात दाखवल्याप्रमाणे. आता याचा छोटा गोळा घेऊया आणि त्याला थोडेसे पिठात बुडून त्याची चपातीपेक्षा थोडीशी जाड पोळी लाटून घेणार आहोत. पीठ लावल्यामुळे हे पोळपाटाला चिटकत नाही. अगदी अलगद हाताने आपण याला छान असे लाटून घेऊया. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याची आपल्याला अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची आहे. इतपत जाड ठेवायची आहे. यावर आपण थोडीशी खसखस घालू आणि ती चिकटण्यासाठी वरतून अगदी अलगदपणे लाटणं फिरून घेऊया, म्हणजे खसखस पूर्णपणे चिकटली जाईल. तुम्ही याला तीळ पण लावू शकता. पिझ्झा कटरच्या साहाय्याने आवडतील तशा आकारात कापण्या कापून घ्यायच्या आहेत. पिझ्झा कटर नसेल तर तुम्ही सुरीच्या साहाय्याने पण याला कापून घेऊ शकता. मी याला डायमंड शेप दिलेला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व पिठाच्या कापण्या तयार करून घेऊया.
इथे बघा, अशा प्रकारे आपण याला आकार द्यायचा आहे. मी या सर्व एका ताटात काढून घेतलेल्या आहेत. कढईत तेल गरम करण्यास ठेवले आहे. छान गरम झाले आहे की नाही ते पाहण्यासाठी यात आपण छोटासा पिठाचा तुकडा घालून बघूया. तेल बघा आपले छान गरम झालेले आहे. एक एक करून आपण यात कापण्या सोडूया आणि छान लाल होईपर्यंत मंद गॅसवर आपल्याला ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. गॅस खूप फुल पण करायचा नाही, नाहीतर आपल्या ह्या कापण्या आतमधून कच्च्या राहतील. म्हणून आपण ह्या मीडियम गॅसवर छान अशा लाल होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. इथे बघा, आपल्या ह्या कापण्यांना छान असा लाल रंग आलेला आहे. आता आपण या काढून घेऊया आणि यातील सर्व तेल नितळून घेऊया. आणि अशाच प्रकारे आपण सर्व कापण्या तळून घेणार आहोत. ह्या कापण्या पंधरा ते वीस दिवस आरामशीर टिकतात. या आषाढ महिन्यात तुम्ही ह्या कापण्या नक्की ट्राय करून बघा. बघा किती छान अगदी मऊसूत अशा आपल्या ह्या बाजरीच्या पिठाच्या कापण्या रेडी झालेल्या आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.